ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आजचा आपला विषय खूप खोलवरचा आहे. आपल्या जीवनाची संपूर्ण जबाबदारी ईश्वरावर सोपवण्याचा निर्णय. ही किती मूलभूत संकल्पना आहे, नाही का?
हो, अगदी. आणि आपण आज विशेषतः श्रीमाताजींच्या विचारांवर आधारित याबद्दल बोलणार आहोत. त्यांच्या मांडणीत समर्पण आणि आत्मार्पण या दोन महत्त्वाच्या संकल्पना येतात.
बरोबर. आणि त्या वरवर बघता जरा सारख्या वाटू शकतात, पण त्यात एक महत्वाचा फरक आहे असं म्हणतात.
हो. अगदी. तोच फरक आज आपल्याला उलगडायचा आहे.
आपलं हे आजचं विश्लेषण समर्पण आणि आत्मार्पण यातील काही विचारांवर आधारित आहे. तर मग या दोन संकल्पनांमधला नेमका फरक काय आहे, त्यांचं महत्त्व काय आहे समजून घेऊया.
समर्पण म्हणजे काय, तर तो एक निश्चित, अगदी पक्का केलेला निर्णय आहे स्वतःला ईश्वराच्या हाती सोपवण्याचा. या निर्णयाशिवाय योग शक्यच नाही. म्हणजे योगाची प्रक्रिया किंवा प्रवास म्हणूया, तो समर्पणानेच सुरू होतो. दिशा ठरते त्याने.
अच्छा, म्हणजे ही एक सुरुवात आहे. पण हा निर्णय घेण्यामागे काय प्रेरणा असू शकते? ज्ञानमार्ग, भक्तिमार्ग तर आहेतच, पण अजून काही?
हो, नक्कीच. कधी कधी काय होतं की आतून एक तीव्र जाणीव येते की फक्त ईश्वरच सत्य आहे, बाकी काही आहे. किंवा अशी एकदम स्पष्ट खात्री पटते की ईश्वराशिवाय आपलं काहीच चालू शकत नाही, तोच खरा आधार आहे.
ओके.
किंवा कधी कधी असंही वाटतं की अरे, आनंदी व्हायचं असेल तर हाच मार्ग आहे, अशी एक सहज भावना येते.
आणि कधी कधी फक्त फक्त ईश्वराचंच होऊन राहावं
अशी एक खोल इच्छा असू शकते.
अगदी, एक तीव्र अंतरात्मिक ओढ म्हणता येईल. तर यापैकी कोणतीही प्रेरणा असू शकते.
मग याचा परिणाम काय होतो? म्हणजे एकदा का हा निर्णय घेतला?
परिणाम म्हणजे आपण स्वतःला माझं म्हणून सोडतो. एक प्रकारे आपण जाहीर करतो की मी माझा नाही. आपल्या अस्तित्वाची जी अंतिम जबाबदारी आहे ती त्या सत्यावर, त्या ईश्वरावर सोपून देतो.
समर्पणाचा अगदी निर्णायक क्षण झाला म्हणायचा.
हो, हे स्पष्ट झालं आता. समर्पण म्हणजे एक निश्चित निर्णय. मग आत्मार्पण कसं वेगळं हे यापेक्षा?
इथेच खरी गंमत आहे. समर्पण जर निर्णय असेल तर आत्मार्पण ही एक प्रक्रिया आहे, सतत चालणारी.
प्रक्रिया म्हणजे कसं?
आपण असं समजू शकतो की नाही, समर्पण म्हणजे घर बांधायचं ठरवणं, मनात पक्का निश्चय करणं.
पण आत्मार्पण म्हणजे मग प्रत्यक्ष कामाला लागणं, वीटविटेवर रचणं, सिमेंट लावणं, ज्या अडचणी येतील त्यांना सामोरं जाणं.
म्हणजे ही प्रत्यक्ष कृती झाली म्हणायची.
हो. आत्मार्पणात आपण काय म्हणतो की मी जसा आहे, म्हणजे माझ्या सगळं चांगल्या वाईट गुणांसकट, माझ्या आतल्या सगळ्या गोंधळासकट, विरोधाभासांसकट, प्रकाश आणि अंधार दोन्ही घेऊन तसा स्वतःला तुला अर्पण करतोय.
अरे वा!
माझा स्वीकार कर आणि तुला जे योग्य वाटेल ते माझ्या बाबतीत कर. म्हणजे स्वतःला आहे तसं संपूर्णपणे अर्पण करणं.
यात मग स्वतःचे सगळे पैलू आले, चांगले आणि नको असलेले सुद्धा. मग या अर्पणानंतर काय होतं?
त्यानंतर जी गोष्ट घडते तिला एकीकरण किंवा इंटिग्रेशन म्हटलं आहे.
अच्छा.
आपण जो सुरुवातीला समर्पणाचा निर्णय घेतला होता ना, त्या मूळ इच्छेभोवती, त्या केंद्राभोवती आपल्या अस्तित्वाचे सगळे विखुरलेले भाग, म्हणजे आपल्या सवयी, आपल्या वृत्ती, इच्छा, भीती, हे सगळं हळूहळू एकत्र यायला लागतं.
हो. अच्छा.
आपल्या स्वभावातले जे घटक त्या मूळ निर्णयाच्या आड येतात त्यांना एक एक करून हाताळायचं आणि त्या निर्णयाशी, त्या केंद्रवर्ती अस्तित्वाशी जुळवून घ्यायचं. ही प्रक्रिया आहे आत्मार्पण.
बापरे, ही प्रक्रिया तर खूप आव्हानात्मक वाटतेय. म्हणजे आपल्या आतली सगळी ओढाताण त्या एका निर्णयाभोवती आणायची.
हो, नक्कीच. सोपी नाहीये ती. म्हणूनच म्हटलं की ही एक दीर्घकाळ चालणारी सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. यात आपल्या स्वभावातले अडथळे ओळखायचे, त्यांना सामोरं जायचं, त्यांचं रूपांतर करायचं.
आणि मग त्यांना आपल्या मूळ संकल्पाशी जोडायचं.
अगदी बरोबर. म्हणूनच जरी कुणी अगदी उत्स्फूर्तपणे समर्पण करू शकलं तरी ते समर्पण खरंच प्रभावी आणि संपूर्ण होण्यासाठी हे आत्मार्पणाचं एकीकरण आवश्यक ठरतं. त्याशिवाय ते पूर्णत्वाला जात नाही.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर समर्पण हा मार्ग निवडण्याचा एक निर्णय झाला आणि आत्मार्पण ही त्या मार्गावर चालताना स्वतःला सतत घडवत, एकत्रित करत राहण्याची प्रक्रिया झाली.
अगदी बरोबर. समर्पण हा स्टार्ट पॉइंट आहे, तर आत्मार्पण ही जर्नी आहे.
आणि हा फरक समजून घेणं मला वाटतं केवळ आध्यात्मिक साधनेसाठीच नाही, तर आपल्या रोजच्या जीवनात स्वतःला समजून घेण्यासाठी पण महत्वाचं आहे.
हो ना, आपल्या आत जी सतत रस्सीखेच चालू असते, जी द्वंद्व असतात, त्यांना कसं हाताळायचं याचं हे एक प्रकारे प्रतिबिंबच आहे.
खरंय, या सगळ्या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात येतो की ही जी स्वतःमधल्या सगळ्या परस्परविरोधी भागांना एकत्र आणण्याची सततची प्रक्रिया आहे, म्हणजे आत्मार्पण, ती आपण सुरुवातीला घेतलेल्या त्या ठाम निर्णयावर म्हणजे समर्पणावर कालांतराने कसा आणि किती परिणाम करत असेल?
महत्वाचा प्रश्न आहे, कारण ती प्रक्रिया त्या निर्णयाला अधिक दृढ, अधिक सखोल बनवत नेते. हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे ना.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.